या मैदानातला भैरालचा भेडा सुटला हिंद केसरीचा चा मैदान आणि या मैदानातला हिंद मान बारा चा मानखुराच्या रुग्ण बाराच्या बारा जण आणि सहा जल्लोस ड्रोन वाले ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय ड्रोन वाले विश्वा ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायच विश्वजीत दादा ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेज वर यायचे वाले आपण ताबडतोब या ठिकाणी च्या स्टेज वर घ्यायचंय ड्रोन वाले ड्रोन वाले आपण ताबडतोब स्टेज वर घ्यायचंय